तर कोण येत आता ही बसलेली? फक्त मराठ्याची आहेत का? नारायण आबा, नारायण आबा पाटील धनगर समाजाचे. तुम्ही सुद्धा मानता संपूर्ण ओबीसी समाज धनंजय मुंडेंच्या मागं आहे. ओबीसी समाज संपूर्ण माग आहे. आणि हे तर कोण येत आता ही बसलेली? फक्त मराठ्याची आहेत का? आम्ही दादा, आम्ही 4-2 लोक आहेत, पण बाकीचे सगळे सगळ्या समाजाचे लोक आहे ना. मग कुठला ओबीसी कुठला मराठा आणि कुठलं काय, याच्यात काय राहिले याच्यात? सारे राम शिंदे साहेबांना रोहित पवाराच्या विरोधात फक्त 1300 मताने निवडून आलेत रोहित पवार. राम शिंदेला जी मतं पडलेत, मराठ्याची मतं नाही पडले का? नारायण आबा, नारायण आबा पाटील धनगर समाजाचे, फक्त धनगराच्या मतावर आलेत का? आणि संदीप क्षीरसागरचं मतदान किती आहे Beed मतदारसंघात? 400 असेल नाही तर 4000 असेल, नाही तर 400 2000 असेल. त्यातलं बी संस्था ह्याच्याकडे नाही, याच्याकडे काहीच नाही. हा मग हा ना. अरे बाबा, मी ते आधीच सांगितलंय, सगळ्यांचं चांग भलं त्याच्यामुळेच झालेलं आहे. संदीप क्षीरसागर 1 लाख काही हजार मतं पडतात, 2000 सुद्धा मतं तैलिक समाजाचे नाहीत. कुठला जातीवाद आणला, कुठला ओबीसी मराठा आणता? अरे 132 34 जागा भाजपच्या निवडून येतात, 41 तुमच्या आल्या, शिंदे साहेबाच्या आल्या, राष्ट्रवादीच्या कमी आल्या, उद्धव साहेबांच्या कमी आल्या, काँग्रेसच्या कमी आल्या. हे जागा राजकारणाचा विषय नाही, हा विषय सगळ्यांचा आहे. अरे उद्या एखाद्या वडार समाजाचं झालं, आता कैकाडी समाजाच्या पोराची जर अशी हत्या झाली असती तर आम्ही तेवढ्याच ताकदीने इथं आलो असतो, तेवढ्याच ताकदीने बोललो असतो. पण सगळ्या समाजाचे लोक तुम्ही बघा ना, जातीपातीवर नाही हो. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये असं मतदान झालंय. आणि हे कशाला हो धनगर, कशाला मराठा, सगळे आमचेच आहेत. धनगर बांधव आमचेच आहेत, पिवळा आमचा, जय भीम आमचा आहे, सगळे आमचे आहेत, आम्ही सगळे एकत्र आहेत. तुम्ही हे धंदे बंद करा अशी माझी विनंती. बोला बाबा, तुम्हाला काय बोलायचं असतं तर बोला, आम्ही तुम्हाला उत्तर देणार नाही, पण तुमचं जे चाललंय ते बरोबर नाही, एवढीच आमची विनंती आहे. आणि कलेक्टर साहेब 3000 हेक्टरवरती कलेक्टरच आहे तिथं, नाही, ह्या दिशेने हे दोन काळे झेंडे त्याच्या मधून जातो. ओंबासे साहेब, 3000 हेक्टर वरती परळी तालुक्यातल्या लोकांनी धाराशिव जिल्ह्यात विमा भरलाय. 3000 धाराशिव मधले मेले होते का जिवंत होता तुम्ही? तुम्ही मेलते तेव्हा परळीहून आले. ते कोणता पर्वत उचलून आणला होता हनुमानाने? आमच्या हनुमानाने पर्वत आणला, कारण त्याला ती सापडाना जडीबुटी. तस परळी से निकल के धरून धाराशिव में आए. खासदार साहेब, आमदार साहेब, तुम्ही सगळे, अजून गुन्हा दाखल होत नाही, फक्त सीएससी सेंटरवर गुन्हा दाखल झालाय. एसपी, तुमचे काही लागे बांधे आहेत का काय मला सांगा. इथले एसपी, मला वाटतं एसपी हे तुमचं वागणं बरं नव्ह. आम्ही जिथं सांगायचं सांगू मुख्यमंत्र्यांना, हे एसपी बराबर दिसत नाही. मी 4 दिवस आणि आता आज लेखी पत्र देऊन जाणार आहे. ती फक्त 22 सीएससी सेंटरवर गुन्हा दाखल केला. अरे, ज्या लोकांनी विमा भरला त्यांचं सगळं डुप्लिकेट आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का नाही? मग इथला एसपी गुन्हा दाखल करीत नाही, याचा अर्थ दाल में कुछ काला है, एसपी अंदर से कुछ तो ले वाला है, अशी मला वाटायला लागलंय. म्हणून माझं म्हणणं आहे, इथल्या एसपीने त्याची काळजी घ्यावी.